या इकडच्या बाळांना दाखवा, वरती या.
थांब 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 थांब.
इकडे या ना समोर.
काढू का फोटो? अरे नाही नाही. पोरा जराक नाही असं तसा.
कातकरी करे पुकार, नागा कातकरी करे पुकार. नानिवली के वीर शहीद
अमर रहे, अमर रहे.
नानिवली के वीर शहीद
अमर रहे, अमर रहे.
नानिवली के वीर शहीद
अमर रहे, अमर रहे.
नानिवली की वीर शहीद
अमर रहे, अमर रहे.
नानिवली के वीर शहीद
अमर रहे, अमर रहे.
हम हम सब
एक है, एक है.
जब तक सूरज चांद रहेगा,
बिरसा तेरा नाम रहेगा.
जो जमीन सरकारी है
वो जमीन हमारी है.
जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
उलगुलान उलगुलान हम सब एक है, हम सब एक है.
जिंदाबाद, जिंदाबाद.
नानिवली वीर शहीदांचं, नानिवली वीर शहीदांचं.
पोरं आहेत ती पोरी जास्ती आहेत, पोरा कमी आहेत.
पोरा पडली क्रिकेट खेळा.
ठेवणार अखे.
बघता काय? उलगुलान, उलगुलान, हम सब नानिवली क्रांतीवीरांचा
आता या ना.
बिरसा मुंडा करे पुकार, सरकारी है.
हाँ, वो जमीन हमारी है.
नानिवलीच्या क्रांतीवीरांचा,
विजय सो विजय सो,
नानिवलीच्या क्रांतीवीरांचा.
विजय सो विजय सो,
बघता काय?
गिरणी आहे ना होती.
बघता काय?
शामिल हुआ.
हा.
तर आदिवासी वीर शहीद स्मारक जे आहे त्याची आपण आधी पूजा करून घेऊया. पूजेसाठी डॉक्टर सुनील पऱ्हाड, आप रमेश सवरा आणि सरपंच ज्योत्स्ना पालवा कीर्तिवर.
यो यो जयेश कुठं पडला? जयेश पराड, जयेश पराड का मेरे तो यो जयेशवाला.
बरं. जयेश
हा, तो आलता ना बस.
तो तो कठीण ना, तो वेगळीच जाय घडतीच जाय.
यो पराड वेगळा, यो पराड वेगळा काय?
कठीण त्यालाच माहीत.
थांब.
देण्यासाठी आपण 2 मिनिटं उभं राहायचं.
हा.
आदिवासी एकता परिषदेचे माजी जिल्हा संमेलनाध्यक्ष उमेश ढास इथे उपस्थित आहेत, त्यांना विनंती आहे की त्यांनी मानवंदना द्यायची.
फोन नाही उचलत आहे. 2 मिनिटं थांब, स्टॉप फोन. हो, नाही तर घराजवळ ये ना. घराजवळ ये त्याच्या.
तसेच आदिवासी एकता परिषदचे मागच्याच वर्षीचे संमेलनाध्यक्ष संतोष लाखन तिथे उपस्थित आहे, त्यांना विनंती आहे त्यांनीही शहीदांना मानवंदना द्यायची आहे.
ये ना स्टॉपजवळ, जयेशच्या घराजवळ.
तर आपल्याकडे खास करून उपस्थित असलेले कुल्हार साहेब यांचं आदिवासी वीर शहीद स्मारक समितीच्या वतीने आपण स्वागत करतोय.
आपल्याकडे व्हिडिओग्राफर आणि फोटोग्राफरची कमी नाही मिळत. नाही रुपया.
धानिवरी सरपंच आणि पूर्ण टीम यांचंही स्वागत आहे. त्यांनी सगळ्यांनी इथे समोर यायचं आहे. सरपंच साहेब, छोटासा कार्यक्रम आहे. तर आता धरती वंदना होईल आणि शहीद स्मारकाबद्दल थोडक्यात माहिती आणि कार्यक्रमाचा समारोप होईल.
अरे शापरा शान.
तर सगळ्यांना विनंती आहे की एक आपण धरती वंदना करणार आहोत, तर सगळ्यांनी थोडं पुढे या, रोडवरती गाड्या वगैरे येतात. तर मुलांना थोडंसं ऍक्टिव्हिटी थांबवा. हे चॉकलेटचे आहे, नंतर वाटूया हे धरती गीत झाल्यानंतर. थोडस 2 मिनिट. मातीसाठी आपलं रक्त सांडले तर त्या धरतीची पहिली मानवंदना आपण देऊया, नंतर पुढचा कार्यक्रम आपण थोडक्यात सुरू करूया. तर समूहामध्ये सगळ्यांनी हे गीत घ्यायचंय. तो धरती गीत सुरू करेंगे. नहीं भूल जी
नहीं भूल जी यू धरती पान न फूले, पान न फूले, पान न फूले, नहीं भूल जी, नहीं भूल जी, धरती आपने नहीं भूल जी, यू धरती पे पान न फूले, पान यू धरती पे जीवन पावे, मन में पड़े जीवे भा जीवे भा धरती पे जीवे भाता जीवे भा।
जोहार. आदिवासी एकता परिषदेचे
आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले सर्व पाहुणे तसेच मान्यवर, शिक्षक वर्ग व विद्यार्थी, आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित झाल्याबद्दल मी तुमचे खूप आभार मानते.
की आपल्या आदिवासी समाजामध्ये 5 सालाला खूप महत्वाचं असतं ना, 5 साला खूप महत्वाची गोष्ट असते. तर ज्याही परिस्थितीत लोकांनी वर्गणी केली आणि हे स्मारक आज उभं राहिलं, आपण मेल्यानंतर पण लोक आठवण करतील की बाबा काहीतरी वेडे लोक होते करून गेले. तर येणारं 2025 हे 5 वर्ष ह्या स्मारकाला होत आहेत. तर ज्याही आमच्याकडूनही काही राहून गेलं, ज्या पद्धतीने आम्ही अपेक्षा करतो की लोकांनी स्वतःहून आलं पाहिजे, पण तुम्हाला सगळ्यांसाठी अनाउन्समेंट करतो की 2020ला हे स्मारक आपण इथे स्थापन केलेलं आहे. 2025 हे 5 वर्ष पूर्ण होत आहेत. ह्या निमित्ताने एक मोठा चांगला कार्यक्रम आपण करणार आहोत आणि त्याच्यासाठी सगळ्यांचं सहकार्य अपेक्षित आहे. तर सगळ्यांनी तन मन धनाने, जसं सांगितलं की 11 लाख आहेत, तर आपण कमीत कमी पुढच्या वर्षी 1100 लोक तरी जमवायचा प्रयत्न करूया. आणि ही जर प्रत्येकाने जिम्मेदारी घेतली तर हे 5वं जे वर्ष आहे ते खूप चांगल्या पद्धतीने साजरं करू, एवढा आजच्या दिवशी प्रण करूया. आणि आजपासूनच आपण सगळ्यांनी कामाला लागूया की आम्हाला 7 जानेवारी 2025 ला इथे एक चांगला कार्यक्रम करायचा आहे आणि त्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी आपण योगदान द्या एवढीच अपेक्षा करतो.
सर्वांनी समोर यायचं आहे. आपण एक फोटो काढत आहोत स्मारक आणि
सगळ्यांनी
एकदा घोषणा.
नानिवली के वीर शहीद अमर रहे, अमर रहे. नानिवली के वीर शहीद अमर रहे, अमर रहे. नानिवली के वीर शहीद अमर रहे, अमर रहे. बिरसा मुंडा करे पुकार, बिरसा मुंडा करे पुकार.
कारपा मान आताच नाही आता.
मला तर आहे.
हा.
काय नाही काय?
हा.
काय नाही काय?
आज.